ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानमध्ये आज सकाळी नऊ वाजेपासून तर चार वाजेपर्यंत सार्वजनिक श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानमध्ये जी कमिटी आहे त्यांनी किल्ला स्पर्धा आयोजित केलेली होती. तर या किल्ला स्पर्धेमध्ये सकाळपासूनच इस्टेटमधील जे लहान मुलं आहे त्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सोबतच त्यांचे आई वडील सुद्धा या ठिकाणी आलेले होते. अशा ह्या उद्यानमध्ये भव्य दिवस सकाळपासूनच मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर आमचे जे मार्गदर्शक आहेत दीपक चाडके सर यांनी या ठिकाणी आणि त्यांचे सहकारी यांनी प्रत्येक जे किल्ले आहे, टोटल बावीस किल्ले होते, मोठ्या संख्येने हे किल्ले सरांनी नोंद केली आणि जंजिरा किल्ला, रायगड किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला असे महाराजांनी जे किल्ले जिंकले होते किंवा जे नवीन बनवले होते, तर पोरांनी एक अशी प्रतिकृती या ठिकाणी बनवलेली आहे. माती आणि सिमेंट काही जे आम्ही दिलं होतं, माती, विटा आणि जे काही साहित्य आम्ही पोरांना.
आप्पा सगळ्या. जंजिरा किल्ला हा किल्ला रायगडमध्ये आहे. हा किल्ला अरबी समुद्राला आहे. या किल्ल्याची सुरुवात पंधराव्या शतकात झाली. नंतर हा किल्ला सिद्धी राजवटीच्या ताब्यात गेला. नंतर महान मराठा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनीही हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण यश मिळाले नाही. याच्या पुढची माहिती तुम्हाला दिव्य संजय पाटील देईल. या किल्ल्याचे वैशिष्ट्य: बावीस बारूद, चाळीस फुटाची उंचीची दिवार,
थांब रे.
दोन मोठ्या प्रसिद्ध तोफा, तोफांचे नाव कालबंगाडी आणि चावरी. विशेष, किल्ला समुद्रामध्ये भागी असून गोड पाण्याची मोठी विहीर. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तो कशा प्रकारे अ, त्याच्यातले जे सुप्त गुण आहे ते सुप्त गुण कशा प्रकारे बाहेर काढतो आणि कशा प्रकारे एखादी प्रतिकृती तयार करू शकतो याचं उत्तम उदाहरण हे आज आपल्याला मिळालेलं आहे. आणि अशा स्पर्धा जर किल्ले बांधणीच्या, आ- हे आमचं चौथं वर्ष होतं किल्ले बांधणीचं, अशा स्पर्धा जर आयोजित होत राहिल्या तर नक्कीच आपल्या मुलांमधले जे लपलेले छुपलेले जे गुण आहे ते नक्कीच पुढे येतील आणि यांच्याचमधनं एक चांगला वास्तुविद्या विशारद, आर्किटेक्ट, इंजिनियर तयार होत असेल. तर खूपच चांगला प्रतिसाद आजच्या या आमच्या स्पर्धेला मिळालेला आहे आणि नक्कीच पुढेही चांगला मिळेल अशी आशा आम्ही इस्टेटवासियांकडनं करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.